नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा आपल्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. आजची तारीख आहे 31 जानेवारी 2024. आज आपण शेतकरी मित्रांनो hingoli व Washim मार्केटचे रिअल soyabean चे बाजारभाव बघणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खालील दिलेल्या घंटीवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे रोज बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील, ते तुम्हाला लवकरच बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, आज आपण लगेच बघणार आहोत रिअल soyabean चे बाजारभाव. तर बघा शेतकरी मित्रांनो, बाजार समिती आहे hingoli. आज hingoli मार्केटमध्ये soyabean ची आवक आलेली आहे 1200 क्विंटलची आणि soyabean चा जास्तीत जास्त दर आहे 4300 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4235 रुपये प्रति क्विंटल. soyabean ची क्वालिटी चांगली असेल तर 4200 4300 असा आज hingoli मार्केटमध्ये soyabean ला भाव चालू आहे. पुढील बाजार समिती आहे Washim. तर आज Washim मार्केटमध्ये soyabean ची आवक आलेली आहे 3300 क्विंटलची आणि soyabean चा जास्तीत जास्त दर आहे 4311 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4220 रुपये प्रति क्विंटल. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान, धन्यवाद.